अखेर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांचे एकत्रितपणे तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये आजपासून जमा करण्यात सुरुवात झालेली आहे. आता बारा जिल्ह्यांचे पैसे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झाली आहे आणि इतर बाकीचे जिल्हे आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये संध्याकाळपर्यंत सर्व पैसे जमा होण्यात होणार येणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर पैसे आजच हवे आहेत तर काय गोष्टी कराव्या लागतील ते पण तुम्ही या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला पटकनशा एक लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन नवनवीन व्हिडिओ मी या चॅनलवर टाकत असतो. त्यामुळे लवकरात लवकर हे तुम्ही कामं करून घ्या. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हे पैसे मिळवण्याकरिता जर तुमच्या बँकेला आधार लिंक आहे की नाही हे पण तपासायला हवे, कारण काय होत आहे, ऑटोमॅटिक तुमच्या बँकेचे आधार लिंक हे कॅन्सल होत असल्यामुळे तुम्हाला वेळोवेळी चेक करायचे आहे की तुमच्या बँकेला आधार लिंक आहे की नाही. तर लाडक्या बहिणींनो, दुसरा मुद्दा म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी वेबसाईटवर जाऊन व्यवस्थितरित्या कंप्लीट झाली की नाही ते पाहायचे आहे, कारण त्यामुळेच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. के वाय सी झाली नसेल तर तुम्हाला एक रुपया पण मिळणार नाही. फक्त आज शेवटचा दिवस असल्यामुळे तुम्ही लवकरात लवकर के वाय सी झाली की नाही ते पण तपासायला हवे, कारण यामुळेच तुम्हाला पुढील हप्ते आणि सर्व योजनांचे पैसेसुद्धा मिळणार आहेत. आता तिसरी बाब म्हणजे लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँकेला जर तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे की नाही हे पण तपासायला हवे, कारण काय होत आहे की ऑटोमॅटिक तुमचे मोबाईल नंबर गायब होत आहे, त्यामुळे तुम्हाला अनलिंक होत आहे, त्यामुळे तुम्हाला हे तपासणे गरजेचे आहे. तर लाडक्या बहिणींनो, हे जर तीन कामे तुमचे व्यवस्थितरित्या पूर्ण असतील तर तुम्हाला शंभर टक्के तुमच्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि तुम्हाला जर पैसे नाही आले असेल, तुमच्या काही प्रॉब्लेम असतील लाडक्या बहीण योजनेविषयी, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मी शंभर टक्के तुमची मदत करेल. आणि लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला हे पैसे आता सुरुवात झालेली आहे, आता तुम्हाला संध्याकाळपर्यंत सर्व पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. एकत्रित दोन महिन्यांचे हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, म्हणजेच तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हे पैसे मिळवण्यासाठी जर तुमच्या आधारला बँकेला आधार लिंक नसेल तर हे तुम्हाला पैसे मिळणार आहेत, एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे तुमच्या लाडक्या बहीण योजनेची के वाय सी जर कंप्लीट नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत. आजच्या आजच तुम्ही के वाय सी करून घ्या आणि तुमच्या बँकेला आधार लिंक आहे की नाही ते पण तपासायला हवे. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओमध्ये नवीन योजना घेऊन. धन्यवाद.